नमस्कार मैत्रिणींनो, कल्पना शिवण क्लासमध्ये आपले स्वागत आहे. तर मैत्रिणींनो, काही जणींना ब्लाऊज शिकायची खूप इच्छा असते आणि मग यूट्यूबमध्ये जाऊन प्रत्येक व्हिडिओमधलं थोडं थोडं बघत असतात आणि मग ते खूप अवघड जातं. तर मैत्रिणींनो, इच्छा असेल तिथे मार्ग. जसं बघा, आपण काय लहान मुलांना एकदम चौथीच्या वर्गात घालत नाही, बालवाडीपासून सुरुवात करतो जेणेकरून त्याला शाळेची आवड वाटेल. तर ज्या मैत्रिणींना खरंच खूप मनापासून शिकायची इच्छा असेल तर त्यांच्यासाठी हा व्हिडिओ आहे. त्यासाठी हा व्हिडिओ खूप फायद्याचा ठरेल. हा व्हिडिओ फक्त नवीन शिकणाऱ्यांसाठीच आहे. तर मला अगदी सोप्या पद्धतीने शिकवीन जेणेकरून तुम्हाला काहीच अवघड जाणार नाही. तर क्लासचा आजचा आपला पहिला पार्ट आहे आणि आपण शिकायला सुरुवात करूया. क्लाससाठी लागणारे साहित्य बघा, मेजर टेप, कात्री, हा केच पेन, साधा पेन पण लागतो, हे न्यूजपेपर, सुईदोराची थोडीफार आवश्यकता लागणारच आहे, हे फ्रेंच कर्व आपल्याला आकार देण्यासाठी खूप फायद्याचं ठरते आणि वही पाहिजे आपल्याला मापासाठी. साहित्य हे मी जे सांगितलं तुम्हाला त्याची तयारी अगोदर आपण करून ठेवली पाहिजे. तर आपली सुरुवात ब्लाऊजचे माप घेणे, आपल्याला पहिल्यांदा जी सुरुवात करायची त्याच्या पहिल्यांदा आपण माप घेतले पाहिजे ब्लाऊजचे. तर त्या कोणत्या भागाला काय म्हटलं पाहिजे हे आपण शिकायचं आहे. तर मैत्रिणींनो, हा ब्लाऊज आहे आपला. तर ही पहिल्यांदा पूर्ण उंची घ्यायची आहे ब्लाऊजची, याला उंची म्हणायचं. तशी उंची पाठीमागच्या बाजून असं घेतली जाते. ही पहिल्यांदा उंची घ्यायची, नंतर येणार आपलं ते इथून इकडे शोल्डर, हे शोल्डर पूर्ण शोल्डर आले. नंतर ह्या गोष्टीला हे इथं मुंडा म्हणतात याला. ह्या मुंडा झाला की आपली छाती येणार. कोण छातीचा चौथा भाग घेतं तर कोण दुसरा भाग घेतं. ही येणार ती इथून इथं गळा रुंदी येणार. ही आपली गळा उंची पुढील झाली. ही जी झाली शोपट्टी, कोण ह्याला क्रॉसपट्टी पण म्हणतात, कोण शोपट्टी म्हणतात. हे काय आपल्याला छातीचा पूर्ण भाग झाला. हा इथं हे दंडघेर येणार, हे आपली बाहीची उंची असणार. तर हे जे मी हे सांगितले हे तुम्ही पूर्ण लक्षपूर्वक ऐकून लिहून घ्यायचं की बाबा कोणत्या गोष्टीला काय म्हणायचं आहे ते लिहून. तर चला आपण आता सुरुवात करूया. पहिला तर आपण असा हा ब्लाऊज उलटा करून घ्यायचा. उलटा ब्लाऊज केल्याशिवाय कोणतीही मापं टाकायची नाहीत.
अगदी शिस्तात आणि सोप्या पद्धतीने मी तुम्हाला शिकवणार आहे. अगदी लक्षपूर्वक तुम्ही ऐकलं पाहिजे ते. कोणतीही गोष्ट अवघड नसते. तर ही आपली उंची घ्यायची. तर ही आपली छोटीशी इथं शिलाई आहे ती तशीच ठेवायची. इथून ही उंची तेरा आली, तर ही पूर्ण उंची आपली आहे. ह्या तेरामध्ये आपण एक्स्ट्रा एक इंच घ्यायचा आहे. म्हणजे ते एक इंच कशासाठी की बाबा वरती एक दाबलं जातं, इथं अर्धा इंच जाणार आणि इथं शिवाय कमरेची पट्टीसाठी अर्धा इंच जाणार. तर आपलं हे माप किती आहे पूर्ण उंचीचं चौदा, म्हणजे पूर्ण ही तेरा आहे. आपण त्याच्यात एक एक्स्ट्रा घेतलं तर चौदा माप आपलं पूर्ण उंचीचं आलं, चौदा. तर छातीचं छाती घ्यायची, छातीचा आपण चौथा भाग घ्यायचा आहे. तर आपली छाती जर किती असेल की आता छत्तीस असेल तर छत्तीचा चौथा भाग किती येणार, नऊ येणार. तर बघा ही छातीचा चौथा भाग नऊ, तर ही नऊ आला. छाती मापताना आपण एक साईडच अशी मापायची आणि ती कुठल्या भागानं की हे जे हुक आहेत त्या हुकाच्या बाजूनच आपण छाती अशी मापायची. मापताना इथंच माप घ्यायचं, इथं घ्यायचं नाही. इथं येणार ते जास्त येणार, इथं इथं असा असं आलं की थोडंसं कट करायचं तिथलं. इथे जी माप घेणार आहे ते आपले पूर्ण असणार आहे. छाती झाली, आता आपल्याला शोल्डर घ्यायचा आहे. तर शोल्डर घेण्यासाठी ब्लाऊज असा अगदी व्यवस्थित असा ठेवायचा. व्यवस्थित ठेवल्याशिवाय माप घ्यायचं नाही, नाहीतर ते चुकतंय माप. असं अगदी हातरून असं व्यवस्थित घेतलं तर आपल्याला शोल्डर गावतं. शोल्डर किती आहे, ही जी शिलाईची अर्धा इंच जी आहे त्याच्यापासूनच घ्यायचं ते, कारण अधिकच असतं आपलं ते. तर इथं शोल्डर साडे अकरा आहे. साडे अकराच्या निम्मं किती झालं तर हे असं साडे अकराला निम्मं करायचं. ज्यांना माहीत नसेल त्यांना सांगते मी, पावणे सहा झालं. तर हे पावणे सहा पण चौथ्या भागाचं पावणे सहा शोल्डर टाकायचं. तर हे शोल्डर झालं. आपण गळा रुंदी घेताना आपण माप जे घेणार आहे नंतर त्याच्यानंतर ही गळा रुंदी तिथं आपण टाकता येते, ते आता ग आवश्यकता नाही आहे. तर आता हे मुंडा झाला. तर आपला मुंडा किती आहे किंवा इथनं असा हे टेप असा घेणं आहे आणि जास्त पण असं खेचायचं नाही किंवा एकदमच असं लूज पडेल नंतर. हे इथेपर्यंत मुंडा आहे जवळजवळ पावणे आठ, तर हे दुसऱ्या भागाचा मुंडा आला की आपला मुंगा मुंडा जर सोळा असेल पूर्ण तर इथं आठ येणार. तसं ती मुंडा भागाचा आपला दुसरा भाग आहे म्हणायचा, आठ इंच आपलं इथं आलेलं आहे. आता पुढील गळा उंची, ही पुढील गळा उंची कोण असं घेतात, आपल्याला असं घ्यायचं नाही, आपल्याला शिकतानाच हे असं शिकायचं आहे की ही अर्धा इंच ह्याच्यात घ्यायचंच आहे. असं थोडं असं घेऊन आपल्याला गळा उंची ही आपली पुढची सहा इंच आहे, ही अशी घेऊन अशी पुढील गळा उंची सहा इंच. आता मागील गळा उंची घ्यायची आपल्याला. प्रत्येक माप असं व्यवस्थित जर घेतलं तर ब्लाऊज चुकण्याची शक्यता कमी असते. मागील गळा, मागील गळा हा साडेनऊ आहे. आपण टाकताना साडेनऊ घ्यायचं नाही, साडेनऊ ज्यांना पाहिजे असेल त्यांनी दहा टाकायचा आणि ज्यांना नऊ पाहिजे असेल त्यांना साडेनऊ. एक्स्ट्रा एक इंच घेत घ्यायला लागते, कारण ते वरती शिलाई मार्जिनमध्ये जात आहे. किंवा कुणी असं घेतं किंवा आपल्याला पूर्ण उंची ही आहे, त्याच्यानंतर इथली पट्टी जर मापली तर पाव इंच आतल्या बाजूला आणि अर्धा इंच ह्या बाजूला, असं करत इथं ही पट्टी एक्स्ट्रा वरती थोडं घ्यायचं, एक्स्ट्रा खाली थोडं घ्यायचं आणि जी पट्टी आपल्याला तयार पाहिजे आहे तिची उंची फक्त आपल्याला इथं घ्यायची आहे. तर तयार उंची ही चार इंच आहे जर घ्यायचं असेल तर, आणि असं जर घ्यायचं असेल तर साडेनऊ साडेनऊचा हा गळा आहे. ही जर साध्या सोप्यात सोपी पद्धत ही तुम्हाला अशी वाटली तर साडेनऊ गळा आपण धरू. तर आपल्याला आता बाही उंची घ्यायची आहे. ही बाही उंची पाच आहे, तर पाचमध्ये आपण काय करायचं आहे, अर्धा इंच वरती मार्जिन जाणार आणि अर्धा इंच पट्टीकडे मार्जिन जाणार खाली आपल्या दंडाकडे. तर टोटल घ्यायचे आपल्याला सहा इंच. म्हणजे जेवढी तुमची उंची असेल किंवा कोणाची चार असेल तर त्यांनी पाच घ्यायची आणि पाच असेल त्यांनी सहा घ्यायची, एक इंच एक्स्ट्रा घ्यायचं. त्याच्यानंतर हा दंडघेर आपला फिटिंगचा दंडघेर, तर हा दंडघेर किती साडेसहा आहे, तर साडेसहा आहे तर साडेसहाच घ्यायचं. आपण ही आता मापं लिहून घेतली साडेसहा दंड. तर आपल्याला कमरेचा भाग घ्यायचा आहे, माप घ्यायचा आहे. तर कमरेच्या मापासाठी कुणा कोण कुठली पद्धत वापरतं, कोण कुठली पद्धत वापरतं, तर तुम्हाला मी सोप्यात सोपी पद्धत सांगते की ही आपली ही काजूची पट्टी अशी ही सोडायची आणि इथून आपण अशी कंबर मापा घ्यायचं, हे असं थोडं थोडं घ्यायचं म्हणजे आपलं माप चुकलं जात नाही.
हे असं. तर ही कंबर आपली तीस आहे. मग तीसाचा आपण कंबर तीसच लिहायचं. आपण ज्यावेळी आपण माप टाकणार आहे त्यावेळी आपण चौथा भाग टाकायचा. कंबर आपली तीस झाली. आपण हे जे मापं घेतलेले आहेत ती मापं आपण एकदा सोडून चार वेळा ट्राय करायची, जेणेकरून आपल्याला व्यवस्थित मापांचं माहिती पण समजेल. आज तुम्हाला ही मापं मी सांगितली. तर ही मापं आपण काय करायची, प्रत्येक वेळेला जवळजवळ चार वेळा तरी. आता तुम्ही क्लासला जर बाहेर गेला तर तुम्ही दोन तीन तास बाहेर घालवणार, मग ते दोन तीन तास तुमचं फक्त तासाभरात आपण क्लास शिकायला लागलोय असं समजायचं. आणि ही मा टाकलेली जी आपण मापं घेतलेली आहे ती एकदा सोडून चार वेळा आपण त्याच्यावर ट्राय करायची, जेणेकरून तुम्हाला अगदी सोपं वाटेल. आणि ही जी इथून पुढे जे शिकवणार आहे तुम्हाला अगदी सोप्या पद्धतीने मी शिकवणार आहे. आणि ती मी जे शिकवलेलं असते ते एकदा सोडून दोन तीन वेळा तर तुम्ही ती दिवसातून ट्राय करायची, तर तुम्हाला सोपं जाईल. तर मैत्रिणींनो, आज मी तुम्हाला हे मापं शिकवली. ही मापं तुम्हाला कशी काय वाटली, तुम्हाला कुठं अवघड गेलं इथं माप घेताना काय अवघड वाटलं किंवा कुठल्या याची माहिती काही मिळाली नसेल तर तुम्ही कमेंट बॉक्समध्ये लिहा. आणि माझा व्हिडिओ पहिल्यांदा मी व्हिडिओ टाकलेला आहे, इथून पुढं माझे व्हिडिओ सुरुवात होणार टाकायला. तर तुम्हाला ज्या ज्या गोष्टीची अवघड वाटेल ती ती गोष्ट तुम्ही कमेंटमध्ये सांगा. तर मैत्रिणींनो, आजचा क्लास आपण इथं संपूया आणि उद्या जे क्ला येणार आहे ती पुढ ह्याच्या पुढचा भाग येणार आहे पेपर कटिंगचा. तर मैत्रिणींनो, माझा व्हिडिओ आज कसा काय वाटला तुम्हाला ते तुम्ही कमेंटमध्ये सांगा.